नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोनपेठ येथे वृक्षारोपण संपन्न. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोनपेठ येथे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. सोनपेठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पाथरी विधानसभेचे आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते तहसील कार्यालय ते माऊली नगर या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते लक्ष्मीकांत देशमुख, मुकुंद शेठ सारडा, बालाजी बांकर, हाजी मुन्शी कुरेशी, बळीराम काटे, रामभाऊ नवले, प्रकाश शास्त्री, उत्तम भाग्यवंत, सिद्दीक कुरेशी, अल्लाबक्षभाई, खाजा कुरेशी, निसार सेठ, महादेव काकडे, लक्ष्मण खरात आदींसह माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.